नमस्कार, मी मेघा जगताप, बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
बुधवार दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जत शहर बंद व रास्ता रोको आंदोलन स्थगित केलंय. जत तालुक्यातील विविध मागण्यांसंदर्भात Republican Party of India Athawale वतीने पश्चिम महाराष्ट्र सहसचिव माननीय संजयराव कांबळे यांच्या नेतृत्वाखाली एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मोर्चा काढला होता. त्यातील कोणत्याही मागण्या मान्य न झाल्यामुळे बुधवार दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जत शहर बंद व गुहागर विजयपूर राष्ट्रीय महामार्ग महाराणा प्रताप चौकात रास्ता रोको करून बंद करण्याचे ठरले होते. या संदर्भात आज दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी उपविभागीय अधिकारी नष्ट यांच्या अध्यक्षतेखाली तहसीलदार जीवन बनसोडे यांच्या दालनात संबंधित सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत मीटिंग घेऊन महाराणा प्रताप चौक ते महाराष्ट्र बँकेपर्यंतच्या रस्त्यातील खड्डे सात दिवसाच्या आत दुरुस्त करून उर्वरित कामासाठी वरिष्ठ विभागाकडे पैशाची मागणी केल्याबाबतचं लेखी पत्र सार्वजनिक बांधकाम विभागाकडून देण्यात आले. नगर परिषदकडील दुकानगाळे ज्यांच्या नावावर आहेत त्यांनी न वापरता दुसऱ्याला दिल्याचं निदर्शनास आल्यास ते रद्द करणार. मुख्य अधिकारी नगर परिषद कार्यालयातून कामकाज करणार. नगर परिषदेतील सर्व कर्मचारी ऑफिस वेळेत पूर्णपणे हजर असतील. उपनगरातील पाणीपुरवठा योजना नसलेल्या ठिकाणी टँकरने पाणीपुरवठा करण्याची व्यवस्था केली जाईल, अशी नगरपालिकेकडून लेखी निवेदन देण्यात आलंय. जल जीवन मिशन अंतर्गत तालुक्यातील ज्या गावातील तक्रारी असतील त्याचे निराकरण एक महिन्याच्या आत करण्यात येईल, असे ग्रामीण पाणीपुरवठा विभाग पंचायत समितीकडून लेखी देण्यात आले. नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीस मधील अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानाची भरपाई संकेतस्थळावर अपलोड करून येणाऱ्या पंधरा दिवसात ज्या त्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल. त्याचबरोबर ताकाळी म्हैसाळ उपसा सिंचन विभाग तालुका कृषी अधिकारी व उपअधीक्षक भूमिलेखा विभागातील अधिकारी गैरहजर राहिल्यामुळे त्यांची स्वतंत्र मीटिंग घेण्याचे तहसीलदार यांनी लेखी दिले. त्यामुळे बुधवार दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जत शहर बंद व रास्ता रोकोचे आंदोलन एक महिन्यासाठी स्थगित करण्यात आले. संजय कांबळे पाटील, ता-, जत तालुका अध्यक्ष, Republican Party of India Athawale.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.